Maharashtra 18 News, आवाज महाराष्ट्राचा.
बलात्कार करणाऱ्याला कठोरात कठोर शिक्षा करा. गुन्हा होताना तो केवळ मोबाईलमध्ये रेकॉर्ड न करता तो गुन्हा थांबवण्यासाठी पुढाकार घ्या. महिला सुरक्षेसाठी कटिबद्ध रहा असा संदेश देत महिलांवरील अत्याचाराबाबत भाष्य करणारा एक आगळा वेगळा फॅशन शो आज संपन्न झाला. कशिश सोशल फाउंडेशन आणि कशिश प्रोडक्शनच्या वतीनं विष्णुप्रिया 7 8 AKS Jagdamba jewellers यांच्या सहकार्याने Miss Mrs Mister Kids India Elite India Icon 2024 fashion शोचं आयोजन करण्यात आलं होतं आणि हा फॅशन शो एल्प्रो मॉल सभागृह, चिंचवड येथे पार पडला आणि यामध्ये महिलांवर वारंवार होत असणाऱ्या अत्याचाराविरोधात जनजागृती करण्याच्या उद्देशाने तसेच विविधतेतून एकता असा संदेश देण्यात आला. आणि यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद पिंपरी चिंचवड शाखा अध्यक्ष भाऊसाहेब भोईर, AKS Jagdamba ज्वेलर्सचे डॉक्टर अजयकुमार कारंडे, देव झुमरे, गणेश गुरव, ब्रँड अँबॅसेडर सोना म्हात्रे, प्रश्विता बेहळे, आयोजक आणि पुण्याचे पॅडमॅन योगेश पवार यांच्यासह सिनेमा फॅशन क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते. या स्पर्धेचे विजेते कार्तिकी बत्ते, जोहान डॅनियल मुजावर, शरयू पाटील, सारा जरीन, जरीन इराणी, दीपाक्षी जितेश पवार. उपविजेते खुशी मोहिते, शिवण्या काकडे, अद्वित राजवडे, जॅनिसा भुवी डेंगळे, पौर्णिमा अंबारगे, जिया देवारे, प्रियांका मानकर, टीना शहा, अर्जुन झुमरे, सुजल अग्रवाल.
तरी आपण जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये महिलावरती अन्याय अत्याचार जे आहेत वाढत, त्याचं प्रमाण जे आहे वाढत आहे. अशातच आपण जे आहे ते त्यांच्या म्हणजे अन्याय अत्याचार होऊ नये यासाठी काय दक्षता घ्यावी, त्यासाठी आपण एक या शोचं आयोजन केलेलं आहे. साधारणतः हा शो कसा असणार आहे?
फॅशन शो हे बरेच होतात, पुण्यामध्ये होतात, महाराष्ट्रामध्ये होतात. आपणही भरपूर वेळेस फॅशन शो आणि सौंदर्य स्पर्धा आयोजन करतो, पण त्या आयोजनासोबतच आपल्याकडून कुठून तरी सामाजिक संदेश जायला हवा असं मला नेहमी नेहमी वाटतं. तर याच्या आधी आपण विमेन हेल्थ आणि हायजीनवर केलं, यावेळेस विमेन सेफ्टी म्हणजे महिलांची सुरक्षा यासाठी आपण हा कार्यक्रम करतोय. तर जवळपास 20 ते 25 मॉडेल्स वेगवेगळा संदेश घेऊन की मुलींवर बलात्कार नाही करायला पाहिजे किंवा बलात्कार होत असेल तर आपण व्हिडिओज नाही काढायला पाहिजे, उलट त्या नराधमांना मारताना आपण व्हिडिओज घ्यायला पाहिजे. तर अशा पद्धतीचे आपण संदेश फॅशन शोच्या माध्यमातून या कार्यक्रमात देणार आहोत.
ही संकल्पना जी आहे, फॅशन शो होत असतात तुम्ही म्हणालात, मात्र फॅशन शो इतरही फॅशन शो होत असतात, मात्र याच गोष्टीवरती फॅशन शो करण्यात यावा ही संकल्पना तुमच्या डोक्यात कशी आली?
एकंदरीत मागच्या काही 3-4 महिन्यांच्या काळामध्ये आपण ज्या गोष्टी घडताना बघतोय, तर ह्या गोष्टी बऱ्याच काळापासून घडत आल्यात, पण यंदाच्या काळात त्या वाढत वाढत चालल्यात. याच्यासाठी ॲक्च्युली जनजागृती होणे हे महत्त्वाचं आहे. आपण इथून मी या जागेवरून फॅशन शो करतोय तर त्याने बलात्कार थांबणार नाही, पण आपला हेतू हा आहे की हे बघून काही लोकांना प्रेरणा मिळावी की आपण बलात्कार नाही करावा. आणि आपला एक प्रामाणिक प्रयत्न आहे की समजा आम्ही हजारो लोकांपर्यंत जरी पोहोचलो आणि 50 लोकांचं जरी मन परिवर्तन आम्ही करू शकलो तर तिथेच आमचा हा कार्यक्रम सफल झाला असं आम्ही समजू.
आता जर आपण बघितलं तर हा फॅशन
सर, मला एक प्रश्न विचारायचा आहे की पोलीस प्रशासनाला आपण आपल्या या कार्यक्रमाद्वारे महिलांवरील अत्याचार रोखण्यासाठी आपण काय त्यांच्याकडून त्यांना आवाहन कराल?
आम्ही हाच आवाहन करू की महिलांवर जो अत्याचार होतोय तर हमखास महाराष्ट्र पोलीस सेवा हे चांगल्याच पद्धतीने काम करते, पण जिथे जिथे गरज असेल तरी तुम्ही तातडीने तिथे मदत करावी, हाच मला आवाहन आहे. आणि कधी सुद्धा आमच्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्यांची तुम्हाला गरज असेल तर माझ्यासोबत 500 महिलांचा जो समूह आहे हा तुमच्यासोबत नेहमी असेल. आजच्या कार्यक्रमामध्ये सुद्धा 500 पेक्षा जास्त महिला ज्या आमच्या संपर्कात आहेत, आमच्या NGO मध्ये आहेत, तर त्या आमच्यासोबत या कार्यक्रमामध्ये आहेत, तर आम्ही तुमच्यासोबत आहोत.
आज आपण बघितलं तर या ठिकाणी आपण आज हा शो करताय, मात्र भविष्यामध्ये इतर लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी काय विजन असेल तुमचं?
अजून मोठ्या स्तरावर करावं, फक्त जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावं हीच आपली इच्छा आहे.
किती जणांनी सहभाग घेतलेला आहे या कार्यक्रमामध्ये?
या कार्यक्रमामध्ये सहभाग 75 ते 80 सहभागी आहेत.
आतापर्यंत
तर त्याच्यात लहान मुलांपासून म्हणजे 3 वर्षाच्या मुलींपासून, मुलांपासून ते 55 वर्षापर्यंतच्या महिला सुद्धा आहेत.
त्याच्यात मुलं मुली किती आहेत? म्हणजे मुलांची संख्या काय?
लहान मुलं जे आहेत ते 25च्या संख्येमध्ये आहेत आणि मोठे मिस्टर, मिस आणि मिसेस हे 50च्या संख्येमध्ये आहेत.
त्यांचे बक्षीस समारंभ कसं असणार आहे काय?
बक्षिसाचं स्वरूप त्यांना ट्रॉफी आहे किंवा त्यांना आम्ही शूट्स देणार आहोत. आम्ही आमच्या सोशल वर्कमध्ये त्यांना सोबत नेणार आहोत, कारण त्यांना बघून दुसऱ्यांना प्रेरणा मिळावी.
किती वर्षापासून करतोय आपण आणि प्रशासनासंदर्भात?
सामाजिक कार्य मी मागच्या 6 ते 7 वर्षांपासून करतोय, पण आपला NGO जो आहे तो NGO जवळपास 1.5 वर्षापूर्वी स्थापित झालाय. तर अधिकृतरित्या 1.5 वर्ष झालाय, पण अनऑफिशियली मी 6 ते 7 वर्षांपासून येतो.
पुण्याचा पॅडमॅन म्हणून योगेश पवार हा युवक जो आहे, योगेश पवारनी जे संपूर्ण भारतभर जे काम केलेलं आहे ते मला असं वाटतं की मला देखील ते आदर्शवत काम आहे आणि मला सुद्धा या शहरासाठी अशा पद्धतीने देखील वेगळं काय करता येईल. खरं तर आजची जी सामाजिक परिस्थिती आहे, तुम्ही फार गांभीर्यानं कोणती गोष्ट जर सांगितलं तर कदाचित ती पटेल न पटेल, परंतु प्रबोधनात्मक थोडं ग्लॅमर आजच्या पिढीला काय हवं आहे आणि जो आपलं फॅशन शो म्हणजे जगामध्ये त्याचं बोलबाला असतो फॅशन. मी पहिल्यांदाच फॅशन शोसाठी आलेलो आहे, परंतु त्या माध्यमातून एक ग्लॅमरच्या माध्यमातून एक सोशल संदेश ते लोकांना लगेच अप्रिशिएट होतं. त्यामुळे योगेशला ते लक्षात आलं की अशा माध्यमातून आपण त्यांच्या कलागुणांना वाव देत असताना माझी नैतिक जबाबदारी समाजाप्रती काय आहे ती त्याची जाणीव ठेवून, तो जाणीव ठेवून काम करणारा मुलगा आहे. त्यामुळं निश्चित हे आजही महिला सुरक्षित नाही हे आमच्या दृष्टिकोनातून देखील लाजिरवाणी गोष्ट आहे आणि वेदनादायी देखील घटना आहे. परंतु निश्चित कुणीतरी असे योगेश पवार सारखे सुद्धा काही जण ग्राउंडवर लढतात, काही जण सीमेवर लढतात, काही सामाजिक माध्यमातून एक चांगल्या पद्धतीनं सुसंस्कृतपणे लढा देतात. हा देखील लढाच आहे. आणि मला असं वाटतं मला एक चांगल्या कार्यक्रमाची पर्वणी आज मिळाली, मला देखील एक नवीन दिशा मिळाली. आता मी देखील भविष्यामध्ये योगेश पवारला घेऊन जर फॅशन शो केला तर त्याच्यामध्ये काही वावगं वाटणार नाही. त्यामुळं मला एक नवीन प्रेरणा, कारण का माणूस हा विद्यार्थी असतो, तो शिकत असतो. मी कलात्मक दृष्टिकोनातून हाच संदेश द्यायचा प्रयत्न असतो. मी आता देखील सांगितलं की मोकळा श्वास स्त्री भ्रूण हत्यासाठी हा चित्रपट काढणारा महाराष्ट्रातला मी पहिला आहे. मोकळा श्वासच्या माध्यमातून मी तो संदेश दिला आणि योगेश पवार देखील अतिशय सुंदर कार्यक्रमाचं मला चांगली पर्वणी मिळाली. धन्यवाद.
वुमन सेफ्टी माझ्यासाठी इम्पॉर्टंट का वाटते? कारण की आजकाल जे घडत आहे, जे रेपिस्ट खूप आपल्या इथे झालं आहे, असं नाही बोलत की सुधारायला पाहिजे, आपला माइंडसेट चेंज व्हायला पाहिजे. प्रत्येक मुलीनी स्वतःची सेफ्टी स्वतः जपायला पाहिजे. कृष्ण प्रत्येक वेळेस द्रौपदीला वाचवायला येत नाही, जरी आपली भक्ती कितीही असली तरी पण येईल, कारण की मी कृष्ण भक्त आहे, त्याच्यामुळे येऊ शकतो असं नाही बोलत आहे मी. पण माझ्या मते स्वतः द्रौपदी न होता आपण राणी लक्ष्मीबाई सारखं शस्त्र उठवून प्रयत्न करायला पाहिजे वुमन सेफ्टीसाठी, असं मला वाटतं. Thank you so much.
Pune तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.